सापाचं नाव ऐकलं तरी भल्या भल्यांना घाम फुटतो. त्याच्याजवळ जाणं तर दूरच, तो दिसला तरी लोक पळू लागतात, कारण हा सरपटणारा विषारी प्राणी कुठेही जाऊ शकतो आणि कुणालाही दंश करत क्षणात ठार करू शकतो. त्यामुळे हा प्राणी मनुष्यासाठी अत्यंत धोकादायक मानला जातो. सापाच्या अशा काही प्रजाती आहेत ज्या अतिशय विषारी मानल्या जातात. याच विषारी प्रजातींपैकी एक म्हणजे Kingcobra. काही सर्पमित्र जीव धोक्यात घालून विषारी किंग कोब्रा सापाशी खेळताना दिसतात, पण असं करणं अनेकदा त्यांच्या जीवावर बेतलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती एका महाकाय किंग कोब्राचा असाच व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुमच्या काळजात धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ पाहूया, त्याआधी तुम्ही Bindhast Marathi News चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाल्याचं पाहिलं असेल, ज्यात काही लोक सापाबरोबर खेळताना दिसतात. कधी मानेवर, कधी डोक्यावर ठेवून, तर कधी सापाला अगदी तोंडाजवळ घेऊन जात जीव घेणे प्रकार करतात. अशाच प्रकारे एक तरुण भल्या मोठ्या किंग कोब्रा सापाला हातानं पकडून काहीतरी माहिती सांगत होता. यानंतर त्याने सापाला अगदी आपल्या तोंडासमोर पकडलं आणि त्याची किस घेतली. त्याचवेळी किंग कोब्रा सापानं तरुणाच्या कपाळावरती दंश केला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण हातात विषारी कोब्रा साप धरून तो कॅमेरासमोर बोलत आहे. बोलत असताना तो तरुण अचानक कोब्रा सापाची किस घेऊ लागतो. यावेळी किंग कोब्रा रागावतो आणि प्रत्युत्तरात तो तरुणावरती हल्ला करतो. कोब्रा तरुणाच्या कपाळावर दंश करतो. व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये माहिती देण्यात आलेली आहे की हा व्हिडिओ बाहेरील देशाचा आहे आणि ज्या तरुणाच्या कपाळावर सापानं दंश केला आणि तो तरुण आता पूर्णपणे सुरक्षित आहे. हा धोकादायक व्हिडिओ इंस्टाग्रामवर ॲट डोक कोब्रा अंडरस्कोर ऑफिशियल नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे, जो आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिलाय आणि हजारो लोकांनी लाईक केलाय, तर अनेकांनी त्यावरती कमेंट्स केलेले आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की अरे भावा मज्जा आली का, तर दुसऱ्यानं अशी कमेंट केली आहे की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं यालाच म्हणतात, तर तिसऱ्यानं अशी कमेंट केली आहे की भाऊ तो विषारी साप आहे, अशी मस्करी करू नको.